आणि साहेब तुमचं डिपार्टमेंट म्हणजे लक्षात नाही, जनतेने आंदोलन केलं तेव्हा तुम्ही तिथे गेला. ते तुम्ही नसाल आज आलात त्यावेळेची परिस्थिती सांगतो. 2014-16 पासून हे सुरू आहे, पण तो सातबारावर नको आणू.
कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या लोकांनी जर तुम्ही इथं तक्रारदारांनी जर सर्वे लावला तर आमच्या लोकांना बरोबर आमचे लोक उपस्थित आहेत.
नाही कोणाचा
हो, वन विभागानंच करायचं आहे. शासन जनतेची तक्रार राहील हो. सामान्य शेतकरी कोणाकोणाशी लढू शकतो हो? मला सांगा, गोव्याचे बाउन्सर असे आणून ठेवले, तुम्ही जाणार? मी जाऊ शकतो? ऐका ना साहेब, इथं सामान संपूर्ण फॅन्सिंग केलं, औद्योगिक फॅन्सिंग केलं, पूर्ण बॅरिकेडिंग केलंय, कोणाला जे मालक आहेत त्यांना सुद्धा आत जाता येत नाही. माझं काय म्हणणं, जेवढी तुम्ही विकत घेतलीत ना त्याची मालकी गाजवा, आमचा काय संबंध नाही. जितकी घेतली 250 एकर 300 एकर ते घ्या ना तुम्ही, पण 1250 एकरवर 800 एकरवर तुमची अतिक्रमण, तुमचा ताबा, तुमची वृक्षतोड, तुमचं उत्खनन, ही काय पद्धत? ऍक्शन तुम्ही घ्या, मला तो अहवाल द्या जो काय आहे तो. आणि पण त्यांनी लावल्या मोठ्या मोठ्या मशिनरीनं सगळं उत्खनन केलं आणि आपला वन विभाग झोपलाय. हे काय चालतंय का? तुम्ही मला साहेब मला हा सगळा अहवाल द्या.
आहे इको सेन्सिटिव्ह मध्ये आहे तो सासोली.
तर विचारा जरा सासोलीचा विचारा, पण तुम्ही अहवाल शासनाला रिपोर्ट तरी करू शकता.
जमिनीचा
वनाच्या सर कामं करणारा नाही.
शासनाला रिपोर्ट, साहेब रिपोर्ट तर करा शासनाला.
म्हणजे हे जे होते ते वन जमीन आहे का कृषी जमीन? कृषी जमीन असणार आहे.
कृषी जमीन आहे.
हो, इतर वनामध्ये येते साहेब, बघा इतर वनामध्ये येते, अदर फॉरेस्ट मध्ये आहे.
तिथे जमीन नाही हो साहेब, लक्षात घ्या, इको सेन्सिटिव्ह आणि वन.
साहेब हे बघा, हे सगळा बाब गंभीर आहे. सगळे कायदे नियम धाब्यावर बसून अधिकाऱ्यांची हाताशी धरून हे सगळं चाललेलं आहे.
नाही, असं नाही.
आणि नाही ना साहेब, नाहीतर होऊ शकत नाही, नाहीतर हिंमतच नाही कोणाची.
शेवटी तुमचे परवानगी
पोलिसांकडे आम्ही काही थांबणार, सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या आम्ही पुऱ्या करणार.
कारण आम्ही आम्हाला
आम्ही सरकारी यंत्रणेकडनं काय बघतोय, अपेक्षा आमची की त्या जनतेला न्याय मिळतो का?
हे बरोबर ऐकून घ्या, कसं असतंय हा.
साहेब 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 ऐका ऐका ना, ऐका साहेब, साहेब 2 मिनिटं ऐका. माझं
त्या व्यक्तीच्या नावाने होणार बरं का.
तुमचं का चुकतं त्याच्यात गणित सांगतो. याच्यात ती महसूलची जबाबदारी आहे, ती बेजबाबदार आहे. महसूल पूर्ण गव्हर्नमेंट सर्वे व्हायला पाहिजे होता त्या सगळ्या सर्वे नंबरचा पूर्ण नकाशा व्हायला पाहिजे होती, तिची मोजणी व्हायला पाहिजे होती आणि हिस्से ठरले पाहिजे होते, स्वतंत्र सातबारा बाजार झाला होता, आकारफोड झालं पाहिजे होतं, धडे वाटप झालं पाहिजे आणि प्रत्येक संदेश पारकरची किती मालकी, कुठला हिस्सा संदेश पारकर हे ठरलं पाहिजे होतं आणि मगच त्या ठिकाणी अकृषी सनदा या दिला गेला पाहिजे होता. पण हे काही त्या ठिकाणी घडलेलं नाही. सगळे कायदे नियम सगळे धाब्यावर बसून जर समजा मी एखादा 5 गुंठे जमीन बिनशेती करायला गेलो तर तुम्ही पहिले 7 कागद देता मागता आमच्याकडे, त्या 6-7 कागदांची पूर्तता करा, मग तुम्हाला आम्ही बिनशेती देतो. मग एवढं मोठं या सगळं तिथं चालू आहे, पहिलं महसूलचं चूक. आता तुम्ही सांगता तिथं झाडतोड झाली, आता तुम्ही ज्याचा संबंध नाही म्हणजे तो मालक आहे, पण ह्या सगळ्या गोष्टीत तो नाही, त्याच्यावर पण बोजा चढणार आहे.
नाही,
आरोपीच्या संबंधित त्याचा
प्रॉपर्टी
नाही नाही, कसं तुम्ही तो ठरवणार कसं तुम्ही ते सांगा ना मला. एक मिनिट.
नाही, आता आम्ही काय करणार?
ऐका, आरोपीच्या नावावरची जागाची हद्द ही कशी ठरवणार?
हा.
24 तारीखला जे सासोली आणि दोडामार्ग तालुका वासियांचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वनविभागाचं जे कार्य होतं, त्यावेळीची जी जबाबदारी होती, त्यांनी जे आश्वासन त्यावेळी उपोषण करताना सासोलीच्या ग्रामस्थांना, दोडामार्ग तालुकावासियांना दिलं होतं, त्या आश्वासनाचं नेमकं काय झालं ही विचारणा करण्याकरता आज आम्ही वनविभागाच्या अधिकाऱ्याची भेट घेतली. खरं तर त्यावेळी वनविभागाने 300 एकरमध्ये फक्त 97 झाडं तोडल्याचा अहवाल दिला होता आणि जवळजवळ 35,000 रुपये दंड अशा प्रकारची कारवाई ही त्यावेळी त्यांनी केलेली होती. आज जेव्हा वनविभागाच्या अधिकाऱ्याला आम्ही भेटलो त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की आम्ही संबंधित कंपनीला किंवा जे संबंधित जे आरोपी आहेत किंवा जे संबंधित जे जमीन मालक आहेत त्यांना आम्ही त्या ठिकाणी नोटिसा बजावलेल्या आहेत आणि आमच्या निदर्शनास, वनविभागाच्या निदर्शनास असं आलं प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर की जवळजवळ 6,000पेक्षा अधिक झाडं ही त्यांनी वृक्षतोड केलेली आहे आणि जवळजवळ 20 लाखापेक्षा अधिकचा दंड हा त्या कंपनीला, त्या आरोपींना किंवा त्या ज्यांनी हे सगळं वृक्षतोड केली त्यांना तो बजावलेला आहे, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. खरं तर ही जमीन इतर वन जमीन म्हणून आहे. या तालुक्याला, दोडामार्ग तालुक्याला इको सेन्सिटिव्ह झोन आहे, ECZ आहे आणि खरं तर ही जैविक विविधता जी आहे ही सगळी त्या ठिकाणी अशा प्रकारे जर झाडांची कत्तल झाली बेसुमार आणि जर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निसर्गाचं जर त्या ठिकाणी नुकसान झालं तर पर्यावरणाची हानी होऊ शकते, निसर्गाची हानी होऊ शकते आणि म्हणून वनविभागाची जबाबदारी आहे ही त्या ठिकाणी काय त्या ठिकाणी वनविभागाने कार्यवाही केली. जर त्या ठिकाणी आम्ही उपोषण केलं नसतं, आंदोलन केलं नसतं तर फक्त 97 झाडं आणि 35,000 दंड हा त्या ठिकाणी झाला असता. पण आज त्यांनी सांगितलेलं आहे की असा नवीन आम्ही अहवाल तयार केला आहे, जागेवर जाऊन 6,000 झाडांची कत्तल झालेली आहे, 20 लाखापेक्षा अधिकचा दंड त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांना नोटिसा भरलेल्या आहेत, अजूनही त्यांनी दंड भरलेला नाही. पण आमची मागणी आहे की याच्यापेक्षा अधिकची झाडांची कत्तल त्या ठिकाणी झालेली आहे, नुसतंच दंड नाही तर याच्यापेक्षा गुन्हासुद्धा त्यांच्यावर दाखल व्हावा, ही सुद्धा भूमिका आम्ही वनविभागांना भेटून त्या ठिकाणी मांडलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.